नमस्कार, Aapla Raver Mediaमध्ये आपलं स्वागत. आजच्या या भागात आपण खासदार रक्षा खडसे यांना भारतीय जनता पक्षाने त्यांचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलेलं असलं तरीही अनेक मोठ्या अडचणींचं डोंगर, आव्हानांचा डोंगर त्यांच्यासमोर उभा आहे. कोणकोणती असतील ही आव्हानं याची आपण आजच्या भागात चर्चा करणार आहोत. खासदार रक्षा खडसे यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी जाहीर करण्याआधी पक्षातूनच किमान 4-5 जणांची तीव्र स्पर्धा या उमेदवारीसाठी होती. कोणाला तिकीट मिळेल याबद्दल शेवटच्या क्षणापर्यंत सर्वांच्या मनामध्ये संभ्रम होता, उत्सुकता होती, उत्कंठा होती. अखेर पक्षश्रेष्ठींनी अमितभाई शाह यांच्या जळगाव दौऱ्यानंतर का असेना पण रक्षा खडसे यांच्या नावाला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाली. असं असलं तरी सुद्धा अनेक आव्हानं आणि अडचणी त्यांच्यासमोर आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं आव्हान म्हणजे त्यांच्या पक्षांतर्गत असलेली नाराजी ही कमी करणं हा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या दिवशी खासदार रक्षा खडसे यांची रात्री उशिरा उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी फटाके फोडले, आनंद व्यक्त केला. अगदी रात्रीच सगळे कार्यकर्ते रक्षा खडसेंना भेटायला त्यांच्या निवासस्थानी कोथळी येथे गेले. मात्र याच वेळेला दुसरे प्रतिस्पर्धी ज्यांना हे तिकीट मिळणं, उमेदवारी मिळणं अपेक्षित होतं, ते पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांचे समर्थक कार्यकर्ते मात्र नाराज झाले. त्यांनी रात्रीच्या रात्री राजीनामा सत्र सुरू केलं. यावल तालुक्यातून सगळ्यात जास्त कार्यकर्त्यांचे राजीनामे यावेळेला त्यांच्याकडे आले. जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आणि पक्षाचंच कार्य करू असा शब्द जरी दिलेला असला तरीसुद्धा कार्यकर्ते अजूनही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार कैलासवासी हरिभाऊ जावळे यांच्यावर पक्षाने जसा अन्याय केला तसाच अन्याय अमोल जावळे यांच्यावरही केला असल्याचं त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून राजीनाम्याचं हे सगळं जे मोहळ तयार झालं, उठलं, ते यावल तालुक्यातून रावेर, मुक्ताईनगर, बोदवड आणि भुसावळ तालुक्यापर्यंत पोहोचलं. या सर्व नाराज कार्यकर्त्यांना खासदार रक्षा खडसे आता कसं समजूत त्यांची घालतील, त्यांना आपल्या सोबत कसं घेतील, त्या कितपत घेऊ शकतील त्यांना सोबत, या सगळ्यांवर त्यांच्या यशाचं अपयशाचं गणित अवलंबून राहणार आहे. हे त्यांच्या पुढचं पहिलं आव्हान. खासदार रक्षा खडसे यांच्या पुढचं दुसरं आव्हान म्हणजे मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील यांचं आणि त्यांच्या समर्थकांचं पाठिंबा त्यांना मिळवणं हे दुसरं मोठं आव्हान आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आमदार चंद्रकांत पाटील आणि खडसे परिवार यांचं अजिबात सख्य नाही. विळ्या भोपळ्याचंच नातं आहे त्यांचं जणू राजकारणातलं. यामुळे 2 वेळा मुख्यमंत्री मुक्ताईनगर तालुक्यात मागच्या 5 वर्षामध्ये आले, पण दोनपैकी एकाही कार्यक्रमाला खासदार रक्षा खडसे यांना त्यांनी निमंत्रित केलं नाही, त्यांचं निमंत्रण पत्रिकेवर नाव नाही किंवा तिथल्या कोनशिलेवरही त्यांचा उल्लेख नव्हता. एरवी बोलतानाही आमदार चंद्रकांत पाटील रोखठोक अशा प्रकारची भूमिका मांडतात. नुकतीच त्यांनी समाज प्रसार माध्यमांना जी मुलाखत दिली त्यात आपण अपक्ष म्हणून आमदार निवडून आलेलो आहोत, आपण महायुतीतर्फे निवडून आलो नाही, अशी रोखठोक भूमिका घेऊन रक्षा खडसे यांचा प्रचार करायचा किंवा नाही करायचा हे आपण शेवटी ठरवू अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आमदार एकनाथराव खडसे हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा जसा प्रचार करतील तसा मी रक्षा खडसे यांचा प्रचार करीन असं सांगून त्यांनी एक प्रकारे रक्षा खडसे यांच्या मार्गामध्ये एक अडचण निर्माण केली आहे असं राजकीय समीक्षकांचं, विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता या गोष्टीला रक्षा खडसे कसं तोंड देतील? आमदार चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या समर्थकांची मतं ही त्यांच्या बाजूला वळवण्यासाठी त्या आणखी काय युक्त्या योजतील किंवा काय मार्ग त्या शोधतील हाही त्यांच्यासमोर एक प्रश्न असणार आहे. त्यांनाच नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना सुद्धा या गोष्टीची नोंद घ्यावी लागणार आहे. खासदार रक्षा खडसे यांच्या पुढे तिसरं आव्हान त्यांच्या घरातूनच आहे. एकीकडे सासरे म्हणून आपला रक्षाताईंना पाठिंबा आहे, आशीर्वाद आहेत असं जरी एकनाथराव खडसे म्हणत असले तरी दुसरीकडे पक्षाची जबाबदारी म्हणून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे जे कोणी उमेदवार असतील त्यांचा प्रचार एकनाथराव खडसे यांना करावा लागणार आहे. कारण ते किती प्रामाणिकपणे त्याचा प्रचार करतात यावर आगामी मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे गणितही अवलंबून आहेत. एकटे एकनाथराव खडसेच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आणि खासदार रक्षा खडसे यांच्या नणंद रोहिणीताई खडसे यांनाही त्यांचा विरोधी गटाचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्याच उमेदवाराचा प्रचार करावा लागणार आहे. घरातूनच होणारा हा विरोध खासदार रक्षा खडसे त्याला कसं तोंड देतात आणि विजयाकडे कसे वाटचाल करतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पुढचं आव्हान रक्षा खडसे यांच्यासमोर जे असणार आहे ते त्यांनी मागील 10 वर्षाच्या कार्यकाळात लोकांना, मतदारांना जी त्यांनी आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी किती केली याकडेही मतदारांचं लक्ष असणार आहे आणि समाज प्रसार माध्यमांचंही लक्ष असणार आहे.
विशेषतः रावेर, चोपडा, यावल आणि मुक्ताईनगर मतदारसंघाचा जिव्हाळ्याचा विषय असलेला मेगा रिचार्ज प्रकल्प 5च वर्षानंतर त्याच्या भूमिपूजनाला पंतप्रधानांना इथे बोलवू असं आश्वासन देणारे देवेंद्र फडणवीस यांचं भाषण रावेरमधली जनता अजून विसरलेली नाही. त्या मेगा रिचार्जचे अजून भूमिपूजनही झालेलं नाही किंवा त्याबद्दलची मंजुरी अजून मिळालेली नाही. असे अनेक प्रश्न आहेत मतदारसंघातले. त्याच्यामध्ये रावेर, सावदा आणि निंभोरा रेल्वे स्थानकावर विविध रेल्वे गाड्यांना मिळालेल्या न मिळालेल्या रेल्वे थांब्याचा विषय असेल, रावेर, सावदा, निंभोरा रेल्वे स्थानकातून केळीची जी निर्यात होते त्याचं अनुदान 50% अनुदान याच कार्यकाळात बंद झालं, हा प्रश्न असेल, किंवा असे अनेक रस्त्याचे प्रश्न असतील, तळोदा बऱ्हाणपूर महामार्गाचा प्रश्न असेल जो अजूनही पूर्णपणे सुटल्याचं अधिकृत पत्र आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे, असे अनेक प्रसंग असतील, असे अनेक प्रश्न असतील की ज्यांना तोंड द्यावा लागण्याची जबाबदारी ही खासदार रक्षा खडसे यांच्याकडे असणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत भागातून सुद्धा त्यांना अनेक ज्येष्ठ नेत्यांचं असं म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही रक्षा खडसेंची त्यांची भेट झालेली नाही. आणि एकमुखाने, एक दिलाने पक्षातल्या सगळ्याच नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना मिळालेल्या उमेदवारीचं अजूनही स्वागत केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. एकट्या रक्षा खडसे आणि त्यांचा पक्ष सगळा या सगळ्या गोष्टींना कसा तोंड देईल हा सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे. आगामी महिना दीड महिन्यामध्ये त्या या सगळ्या प्रश्नांना कसं तोंड देतील हा एक प्रश्न आहे. आणि जाता जाता शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे भारतीय जनता पक्षाचा एक गट रक्षा खडसे यांना मिळालेल्या उमेदवारीमुळे नाराज झाला आहे. त्यामुळे पक्षात पुन्हा एकदा कार्यकर्त्यांकडे पक्षाने सर्वेक्षण सुरू केल्याचीही माहिती आहे. काय निष्कर्ष येणार आहे या सर्वेक्षणाचा, त्यावरून काही पुन्हा निर्णय तर बदलणार नाही. जसा 2009मध्ये पक्षाने निर्णय बदलला आणि उमेदवारी जाहीर केल्यानंतर हरिभाऊ जावळे यांचं तिकीट कापण्यात आलं, ते रक्षा खडसे यांना देण्यात आलं, तसे तर काही शक्यता व्यक्त होत नाही आहे. हे पण एक आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. या सगळ्यांना रक्षा खडसे कसं तोंड देतील ते नजीकच्या काळात आपण सारे बघूया. कसा वाटला आमचा हा आजचा भाग? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा. आपलं raver मीडिया आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार.